साहेबांची गाडी बरोबर आमच्या हॉटेलसमोर थांबली गेली आपोआप, म्हणजे असं ठरवून नव्हे. फटाकडे चालू होतं वगैरे सगळं झालं. असे बघत बघत त्यांनी वरती बघितलं, वरती झेंडा फडकत होता. आम्ही तो झेंडा का लावला त्याचं कारण म्हणजे अयोध्या हा आम्ही रामाचा रथ समजतो आणि त्याच्यावरती आत्ता जरी आपण गेला तरी वरती हनुमंत आहे, भगवा झेंडा आहे. एक हिंदुत्वाचं प्रतीक म्हणा किंवा आम्हाला एक आम्ही एक आम्हाला वाटलं म्हणून असं मी तो पहिल्यापासून प्रॅक्टिकल लावलेला आहे. गेली चौतीस वर्ष झेंडा तिथे आहे.
जिथे भगवा तिथे मी, बाळासाहेबांची आठवण. बाळासाहेब ठाकरे ताराराणी चौकात येताच भगवा दिसला आणि पुढे काय झालं पाहूयात. जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे त्यांच्या शैलीत भाषणाला सुरुवात करायचे आणि कार्यकर्त्यांकडून घोषणा आणि टाळ्यांचा पाऊस सुरू व्हायचा. हे चित्र राज्यातील सर्वच भागात दिसायचं. कोल्हापूर त्याला अपवाद नव्हतं. निवडणुकीच्या प्रचारादरम्यान हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे कोल्हापुरात आले, मात्र त्यांना एका हॉटेलवर भगवा आणि बाळासाहेबांनी प्रोटोकॉल तोडला आणि थेट हॉटेलात गेले. बाळासाहेब ठाकरेंचं कोल्हापूरशी असलेलं नातं सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. सहा मे एकोणीसशे शहाऐंशी शिवसेना पक्षाची कोल्हापूरमध्ये स्थापना झाली. त्यावेळी बाळासाहेब ठाकरे यांनी कोल्हापुरात अंबाबाईचं दर्शन घेतलं. यानंतरच्या प्रत्येक निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ कोल्हापुरातूनच होत होता. बाळासाहेब ठाकरे कोल्हापुरात विधानसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी आले होते. बाळासाहेब ठाकरेंचा शिवसेनेच्या वतीने ताराराणी चौकात जल्लोषी स्वागत करण्यात आलं. फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. जल्लोषी स्वागत सुरू असतानाच बाळासाहेब ठाकरे थेट बाजूला असलेल्या अयोध्या हॉटेलमध्ये गेले. सर्किट हाऊस या ठिकाणी बाळासाहेब ठाकरे त्यांच्यासोबत आलेले मनोहर जोशी आणि पदाधिकाऱ्यांची सोय करण्यात आली होती. मात्र बाळासाहेब ठाकरे अयोध्या हॉटेलमध्ये पोहोचले. हॉटेल मालक शानबाग यांनी बाळासाहेबांना सहजच विचारलं, तुमची सर्व व्यवस्था रद्द करून आमच्या हॉटेलमध्ये राहण्याचा निर्णय कसा घेतला? तेव्हा बाळासाहेबांनी सांगितलं, तुझ्या हॉटेलवर भगवा आहे, जिथे भगवा तिथे मी, असं उत्तर दिलं. तेव्हापासून बाळासाहेब ठाकरे, माई, मनोहर जोशी कोल्हापुरात आले की तिथेच राहायचे, असं हॉटेल मालक सचिन शानबाग यांनी सांगितलं.
नेहमीप्रमाणे कोल्हापुरात आपल्याला माहिती आहे, आले की ताराराणी चौकाचं स्वागत होतं. तिथं फटाकड्याची माळ लावली जाते. एक पाच हजार फटाकड्याची माळ लावली. कॉन्वॉय आला, पुढे मनोज जोशी साहेब, त्याच्यामागे चार पाच गाड्या, त्याच्यामागे ठाकरे साहेब, परत मागे गाड्या, ॲम्ब्युलन्स वगैरे सगळं असा त्यांचा ताफा होता. विशेष सांगायचं म्हणजे न जाणे कसं माहीत नाही, साहेबांची गाडी बरोबर आमच्या हॉटेलसमोर थांबली गेली आपोआप, म्हणजे असं ठरवून नव्हे. फटाकडे चालू होतं वगैरे सगळं झालं. असे बघत बघत त्यांनी वरती बघितलं, वरती झेंडा फडकत होता. आम्ही तो झेंडा का लावला त्याचं कारण म्हणजे अयोध्या हा आम्ही रामाचा रथ समजतो आणि त्याच्यावरती आत्ता जरी आपण गेला तरी वरती हनुमंत आहे, भगवा झेंडा आहे. एक हिंदुत्वाचं प्रतीक म्हणा किंवा आम्हाला एक आम्ही एक आम्हाला वाटलं म्हणून असं मी तो पहिल्यापासून प्रॅक्टिकल लावलेला आहे. गेली चौतीस वर्ष झेंडा तिथं आहे. साहेबांनी बघितलं आणि सहकाऱ्यांना सांगितलं जिथं झेंडा तिथं मी जाणार. हे काही ठरलेलं नाही, काही नाही. ह्यांचं बुकिंग ऑलरेडी सर्किट हाऊसमध्ये होतं. फटाकडे माळ संपल्यानंतर गाड्या टर्न झाल्या आणि काही गाड्या पुढे गेल्या. त्यात मनोज जोशी साहेब होते, त्यांचा कॉन्वॉय होता, ती गाड्या पुढे गेल्या. त्यांना कल्पना नव्हती की अयोध्येत जायचं म्हणून. आणि साहेब आमच्या इथं आले. मनोज जोशी साहेबांचा फोन आला साहेबांना, साहेब आपण कुठं आहे? ते म्हणजे आम्ही अयोध्येत आहे. तेच असं म्हणजे अक्षरशः अंगावर काटा येतो की अजून म्हणजे विश्वास बसत नाही. ठीक आहे, ती एवढी मोठी व्यक्ती आली, त्यांची राहायची व्यवस्था करायला पाहिजे, सगळं करायला पाहिजे. रूम तरी फुल होत्या. अक्षरशः लोकांना आम्ही हातापाय पडून त्यांना सांगितलं सर असंच झालेलं आहे. त्यांनी स्वखुशीनं त्यावेळी विजयराज, ओपल, पर्ल, वृषाली एवढे हातावर बोटावर मोजण्या एवढीच हॉटेल्स होती. त्यांना पटपटपट शिफ्ट केलं. त्यांना म्हटलं त्याचं पेमेंट आम्ही पाहिजे भागवतो, काय प्रॉब्लेम नाही, पण हे आम्हाला मोकळं करून द्या. कारण त्यांना झेड सिक्युरिटी होती त्यावेळी आणि हाय अलर्ट होते साहेब. आणि विषय असा झाला की अक्षरशः पोलिसांची छावणी झाली. टोटली सगळं चकाचक करून लगेच त्यांना एक वीस मिनिटात त्यांना सगळ्या रूम्स मोकळ्या करून दिल्या. त्यानंतर काय दृढ नातं झालं माहीत नाही, साहेबांचा जीव बसला आमच्या ह्याच्यावर. कधी यायचे, राहायचे आणि एक वेगळं नातं तयार झालं आमचं त्यांच्याबरोबर.
बाळासाहेब ठाकरे यांना घरगुती जेवण आवडायचं. त्यांना घरात बनवलेलं गोयन पद्धतीचं जेवण शानबाग यांच्याकडून दिलं जायचं. बाळासाहेब ठाकरे त्यांचं आणि अयोध्या हॉटेलचं नातं अगदीच घट्ट होतं. बाळासाहेबांच्या या आठवणींना उजाळा देताना शानबाग यांना गहिवरूनही आलं. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला विसरू नका.